रामकृष्ण हरी मंडळी, चला कोथिंबीर विकायला बाजारला. तर आता कोथिंबीर काढली बघा सकाळपासून. काल काढल्या होत्या 300 पेंड्या, आज फक्त 200 पेंड्या काढल्या आता. तर एक काही एक पोतं नेऊन टाकले, आता ही बाजारला नेण्यासाठी भरायला चालू आहे. तर फक्त आपली कोथिंबीर थोडं जरा फुलं आले तर ती बी पावसानं थोडं जरा वायाला गेली बघा, नाहीतर एक नंबर आली होती.
भाव किती आहे मग?
भाव होय काय 5-7 रुपयाला जाते न काय, पावसानं खराब झाली किंवा जरा क्वालिटी जरा चेंज झाली थोडी आहे का. आणि लोकांना कसं असं शेलक पाहिजे जरा चांगलं तेजदार, ही अशी म्हणजे बघताच कोथिंबीर एक नंबर दिसली पाहिजे. पण आपल्या कोथिंबीरला काय झालं, थोडीशी फुलं आले ती, त्यामुळे थोडी कोथिंबीर अशी निब्बर झाल्यासारखी दिसती. पण गावरान आहे त्यामुळे वासला एक नंबर आहे. मोपलेत का पप्पा? ह्याच्यावर पाणी मारायचं, वरच काढा ना सगळं पोत.
देऊ का तुम्हाला?
बघा आपले आता कोथिंबीर न्यायला सुद्धा आले तर हे. वड्या खावा, वड्या वड्या शेतात.
रामभाऊ वड्या करून खावा.
वड्या कोथिंबीरीच्या, गावरान कोथिंबीरच्या वड्या. आली का नाही एकच नंबर कोथिंबीर. कसली भारी आली. ये दिदूबाई कोथिंबीर नी.
तुम्ही
दिदूबाई काय पपई घेऊन आली काय?
1700 रुपये.
50 किलो पेरली होती एवढ्यात कोथिंबीर.
दोन केल्या.
50 किलो कोथिंबीरीची असली अवस्था होऊन बसली.
एकदा बी साधला नाही मेळ. मेळ साधला नाही.
एका पोत्यात नाही वाटते बसायचं.
एक दोन वेळेस केलं पण नाही जमलं. काय निघालं काय? हो.
तुम्ही काय कांदा लावलेत काय भाऊ?
लावलं थोडं.
खरं कांद्याला लय भाव येणार आहे बरं का ह्या वर्षी.
काय असेल ते असेल.
लय येणार आहे भाव, चांगला सांभाळा कांदा.
रोग प्रेम करणार रोग पाण्याचं उभा
खरं विकत आणून.
जरा ओलं असलं तर काय फरक पडतो
देवाला नाही होतं बाबा, जरा थोडं
लोक बोल बरं होती.
काय त्या भरणीचा उपयोग आहे का?
कारण का खाल्लं चिबडात हो.
काढल्या काढल्या भरून जाग्यावर वाळू द्या, गटुडा गटुडा भरून
चांगला असतात का ग व्हिडिओ का उगं काहीतरी? बघा आपले शेजारी ते आपले व्हिडिओ बघते तर.
कसं होतंय बघा, खाली नाही डॅमेज झालं गेलं.